श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते.
श्रोते हो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला जगदंबेचं महात्म्य सांगत असताना महिषासुराचं आख्यान सांगत होती.
नमस्कार.
महिषासूर ज्याने देवांकडनं वर प्राप्त करून घेतला होता की मला एका स्त्रीच्या हाताने मरण आलं पाहिजे. त्यावेळेला ब्रह्मदेवानी त्याला आशीर्वाद दिला. वरप्राप्त होताच या महिषासुराने देव, दानव, मानव सगळ्यांना वेठीला धरायला सुरुवात केली. परिणाम, सगळेजण त्रस्त झाले. सगळ्यांनी ब्रह्मदेवाला प्रार्थना केली. ब्रह्मदेवांनी महादेव आणि विष्णू परमात्म्यांना प्रार्थना केली आणि तिघांनी अलौकिक एक शक्ती प्रगट केली, ती जगदंबा महिषासुरमर्दिनी. त्या जगदंबेनी ज्या वेळेला या महिषासुराला रणांगणामध्ये युद्ध करण्याकरता पाचारण करण्यासाठी म्हणून दूत पाठवले, त्यावेळेला या महिषासुराने आपले अनेक मित्र पाठवले, पण उपयोग झाला नाही. शेवटी महिषासूर रणांगणात आला. महिषासुराने जगदंबेला पाहिलं आणि वारंवार तो म्हणू लागला, तू हट्ट सोडून दे, अतिशय उत्तम गोष्ट मान्य कर. आपला सहवास घडला म्हणजे मग सर्व सुख आपल्या पायामध्ये येतील. विष्णू हा लक्ष्मीसह, ब्रह्मा सावित्रीसह, शंकर पार्वतीसह आणि इंद्र शचीसह शोभून दिसतात. त्याप्रमाणे माझ्याशी विवाह केला तर तुझी शोभा वाढेल. पतीशिवाय चिरंतन सुख मिळवलेली एकतरी स्त्री मला दाखवून दे. तू माझ्यासारखा सर्वोत्तम पती नाकारतीयस? कुणी तुला हा उपदेश केला? अगं वेडे, हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाही. माझा पती म्हणून स्वीकार कर. या त्रिभुवनातले सगळे सुख तुझ्या पायाशी लोळण घेतील. हे बघ, नंतर तुला पश्चाताप होईल आणि तो पश्चाताप काही उपयोगाचा नाही. अगं, तुला माहिती आहे का, एक मंदोदरी नावाची स्त्री, तिची सुद्धा अशीच दशा झाली. तिने एका सुयोग्य राजाला पती म्हणून मिळालेलं असताना नाकारलं आणि नंतर जेव्हा तिला कामवासना अनावर झाली तेव्हा एका धूर्त आणि फसव्या व्यक्तीशी तिने विवाह केला. महर्षी व्यास म्हणाले, जन्मेजया, हे वाक्य ऐकलं त्यावेळेला इति श्रुत्वा वचस्तस्य देवी प्रपच्छ दानवं कासा मंदोदरी नारी कोसौ त्यक्तो नृपस्तथा षठः को वा नृपः पश्चात् तन्मे ब्रूहि कथानकं विस्तरेण यथा प्राप्तं दुःखं वनितया पुनः. महर्षी व्यास म्हणाले, जन्मेजया, भगवती जगदंबेने त्याला विचारलं, ही मंदोदरी कोण आहे आणि तिने नाकारलेला राजा कोण आहे? तिने ज्याला पती म्हणून माळ घातली तो धूर्त राजा कोण आहे? पुन्हा त्या स्त्रीच्या वाट्याला कोणकोणते दुःख आले हे मला सांग. त्यावेळेला महिषासूर म्हणाला, सिंहलो नाम देशोस्ति विख्यातः पृथ्वीतले घनपादपसंयुक्तो धनधान्य समृद्धिमान. हे बघ, या पृथ्वीवर एक सिंहल नावाचा प्रदेश, अरण्यानी आणि बागांनी शोभिवंत, धनधान्य विपुल, त्यात कुठेच कमतरता नाही. तिथे चंद्रसेन नावाचा एक राजा होता. तो राजा मोठा धार्मिक, न्यायी आणि शांत स्वभावाचा होता. प्रजेचं पालन तो काटेकोरपणाने करत होता. सत्यवचन हे त्याचं ब्रीद होतं. दयाळू अंतःकरण हे त्याचं भूषण होतं. दयाळू अंतःकरण असतानाही शूरवीर पण होता आणि साहसी होता. नीतिशास्त्राची त्याला फार आवड होती. अनेक शास्त्र धर्मांचं त्याच्याजवळ उत्कृष्ट ज्ञान होतं. धनुर्विद्या तर त्याच्या हातात सहज होती. अनेक शास्त्र धर्म याचा जाणकार, त्याची पत्नीसुद्धा त्याला सर्व दृष्टीने अनुरूप अशीच होती. ती सदाचारी होतीच आणि पतिनिष्ठसुद्धा होती. त्या स्त्रीचं नाव होतं गुणवती. सर्व बाबतीत ती सुलक्षणी होती. तिच्या पोटी पहिल्या प्रथम एक अत्यंत देखणी अशी मुलगी जन्माला आली. त्या मनोहर अशा कन्येला पाहून पित्याला मोठा आनंद झाला. त्यांनी योग्य तऱ्हेने तिचे जात संस्कार केले आणि तिचं नामकरण संस्कारात मंदोदरी असं नामकरण केल्या गेलं. ती मुलगी दिसामासांनी चंद्रकोरीप्रमाणे वाढू लागली. हे बघ, जेव्हा ती उपवर झाली तेव्हा चंद्रसेन राजाने वरसंशोधन करण्याला आरंभ केला. चांगलासा वर मिळावा यासाठी त्याला मोठी काळजी होती. त्या काळात मद्र देशामध्ये सुधन्वा या नावाचा राजा होता. त्याचा मुलगा कंबुग्रीव हा सुद्धा सुलक्षणी.
चंद्रसेन राजाला त्याच्या मंदोदरी नावाच्या मुलीसाठी हा वर उत्तम आहे, कंबुग्रीव उत्तम आहे असं अनेक ब्राह्मणांनी त्याला पुन्हा पुन्हा सुचवलं. तो सकल लक्षण संपन्न असून सर्व विद्यांचा ज्ञाता आहे. तेव्हा चंद्रसेना, आपण आपली ही मुलगी या कंबुग्रीवाला द्यावी असा ब्राह्मणांनी राजाजवळ आपला विचार सुचवला. चंद्रसेनानी ही गोष्ट राणीला सांगितली. आपल्या या कन्येसाठी चांगल्यापैकी वर पाहिजे आणि त्या दृष्टीने मला तिचा विवाह कंबुग्रीवाबरोबर करावा वाटतो, तुझं काय मत आहे? पतीच्या म्हणण्यानुसार राणी गुणवती कन्येकडे जाऊन म्हणाली, तुझ्या वडिलांच्या मनातून तुझा विवाह कंबुग्रीवाबरोबर करावा असा विचार आहे, तुला काय वाटतं? तू सहमत आहेस ना बाळा? तेव्हा ती मंदोदरी म्हणाली, आई, मला मुळीच लग्न करायचं नाही, विवाह करणं मला पसंत नाही, मी कुमारीच राहण्याचा निश्चय केलाय. आपले स्वातंत्र्य गमाविण्याचा माझा अजिबात विचार नाही. मी सतत तपश्चर्याच करीत राहणार आहे, कारण या जगात परस्वाधीन व्यक्तीला अनेक कष्ट करावे लागतात. शास्त्र असं सांगतं, विद्वान असं म्हणतात की मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असेल तर स्वतंत्र राहणं योग्य, आणि मला मुक्ती हवी आहे, त्यासाठी विवाहाचा अडसर मला नको. विवाह प्रसंगी वधू सांगते की मी सर्वथैव तुमच्या स्वाधीन आहे. मग सासरी गेल्यानंतर सासू, दीर, नंदा, जावा यांची मर्जी राखून तिला वागावं लागतं आणि पतीच्या इच्छेतच आपली इच्छासुद्धा मांडणं हे दुःख तर फार मोठं आहे. एवढंच नाही तर जर कधी पतीचं प्रेम दुसऱ्या कोणा सतीवरती जर जडलं तर मग सवती मत्सराच्या दुःखाचा डोंगर कोसळणारच. त्यावेळी पतीविषयी सुद्धा द्वेष उत्पन्न होणार. अर्थात सर्व प्रकारचं दुःखच नाही का? मग आता या संसारात कसलं काय सुख आहे आई? मला लग्न करायचं नाही. विशेष करून स्त्रियांच्या वाट्याला तर संसारात दुःखच दुःख येतं. ह्याकरता माझ्या बाबतीत विवाहाचा प्रश्न अजिबात उद्भवत नाही. आई, मला लग्न करायचं नाही. तिचे हे विचार ऐकले आणि तिच्या आईने, राणीने जाऊन आपल्या पतींकडे, चंद्रसेनाकडे अथपासून इतिपर्यंत वृत्तांत सांगितला. ती म्हणाली, नाथ, राजकुमारीला विवाह करण्याची इच्छा नाही, ती कुमारीच राहणार असं म्हणतीये. जप तप व्रत वैकल्य करीत संसारातून मुक्त व्हायची तिची इच्छा आहे. विवाहित जीवनातले अनेक दोष तिला माहिती आहेत आणि याच करता ती विवाहासाठी तयार नाही. पत्नीकडून कन्येचे विचार कळाल्यानंतर राजाने तिच्या विवाहाचा विचार सोडून दिला. मग ती मंदोदरी पित्याजवळ राहून काळ घालवू लागली.
जन्मेजया, बराच काळ गेला तेव्हा तिच्या ठिकाणी नैसर्गिकरित्या कामभावनेचा उगम झाला. मंदोदरीच्या मैत्रिणीसुद्धा तिला विवाह करण्याचा आग्रह करू लागल्या, पण ती निर्धारपूर्वक तशीच राहिली. एक वेळ आली की मंदोदरी मैत्रिणीसह बागेत खेळत होती. त्याचवेळी योगायोगाने कोसल देशीचा राजा त्या मार्गाने जात होता. तो रथात होता, त्याच्याबरोबर काही सेवक होते, बाकीचे सैन्य मागून येत होते. मैत्रिणीने त्याला पाहिलं आणि ती मंदोदरीला म्हणाली, अगं बघ, एक कुणीतरी अत्यंत देखणा तरुण रथात बसून येतोय. तो अजाणबाहू आहे. मला असं वाटतंय की तो कुणीतरी राजा असावा. असं बोलणं चालू होतं तेवढ्यात तो राजा तिथे आला. राजा त्यांनी मंदोदरीला पाहिलं आणि तिच्या सौंदर्याला पाहून तो विस्मयचकित झाला. तेव्हा त्या वीरसेन नावाच्या राजाने रथातून उतरून मंदोदरीच्या दासीकडे चौकशी केली. त्याने विचारलं की ही कुणाची पुत्री आहे? दासी हसत हसत बोलली, हे सुंदर वीरपुरुषा, प्रथम आपण स्वतःचा परिचय करून द्या, आपण कोण, कुठले? राजा म्हणाला, या भूमंडलावर अद्भुत असा कोसल नावाचा एक देश आहे, तिथला मी राजा आहे. माझं नाव वीरसेन. मी वाट चुकून या बाजूला आलोय. माझी चतुरंग सेना मागून येतेय. तेव्हा दासीने उत्तर दिलं, ही मंदोदरी राजकन्या आहे. हिचा पिता राजा चंद्रसेन आहे आणि सहजपणे विहार करण्यासाठी आम्ही इथे आलोय. वीरसेन तिला म्हणाला, हे सैरंध्री, तू चतुर आहेस असं मला वाटतंय. तेव्हा तू तिला माझा असा निरोप सांग, हे सुलोचने, मी काकुस्थ या वंशातला राजा आहे, अजूनपर्यंत अविवाहित आहे. एखाद्या उत्तम कुलीन अशा रूपवती पत्नीची प्राप्ती मला व्हावी अशी माझी इच्छा आहे. तरी तू माझ्याशी गांधर्व पद्धतीने विवाह कर आणि जर तुझा पिता विधीनुसार करीत असेल तर फारच उत्तम. मी तुला अनुरूप पती आहे याची खात्री बाळग. हे राजाचं निवेदन ऐकल्यावर ती चतुर आणि कामशास्त्रातील अनुभवी दासी घाईघाईने मंदोदरीजवळ गेली आणि ती म्हणाली, मंदोदरी, सूर्यवंशातला देखणा राजपुत्र इथे आलाय. त्याला तू दिसताक्षणी आवडती आहे. तसंच तुझा पिता तुझ्या विवाहाच्या काळजीत आहे. तो सुद्धा वारंवार आमच्याजवळ ते दुःख व्यक्त करत असतो, पण तुझ्या हट्टामुळे आम्ही तुला सांगायचं धाडस करत नाही. खरं सांगते तुला, पतिसेवा हाच खरा धर्म आहे. पतिसेवा हा खरा स्त्रीचा धर्म आहे तर आहेच आणि त्याच्या आचरणानेच स्वर्गप्राप्ती होते. तेव्हा तू या प्रस्तावाला नाकारू नकोस. मंदोदरी म्हणाली, मला पतीची इच्छा नाही हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. मी अद्भुत अशी तपश्चर्या करणार आहे, तेव्हा तू याला परत पाठवून दे.
हा लोचटासारखा माझ्या पाठीशी का लागलाय? दासीने तिची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला. ती म्हणाली, अगं मी हिताची गोष्ट सांगते, ती मनावर घे. या कामवासनेला आवर घालणं हे अत्यंत दुर्घट काम आहे आणि काळासमोर तर कोणाचं काही चालत नाही, त्यामुळे माझं ऐक, नाही तर पुढे केव्हाही संकटात सापडशील. मंदोदरी निग्रहाने बोलली, हे बघ, जे नशिबात असेल ते होईल, पुढची गोष्ट पुढे बघू, पण मी विवाह मुळीच करणार नाही. मग दासीने तिचा नकार त्या वीरसेनाला सांगितला. तेव्हा तो खिन्न मनाने परत कोसल देशाच्या दिशेने निघून गेला. महिषासूर सांगायला लागला, हे बघ, अशा त्या मंदोदरीची एक धाकटी बहीण होती, तिचं नाव होतं इंदुमती. ती जेव्हा वयात आली तेव्हा चंद्रसेनाने तिचं स्वयंवर मांडलं. त्या प्रसंगी एकापेक्षा एक श्रेष्ठ देशोदेशीचे राजे तिथे यायला लागले. त्या स्वयंवरामध्ये इंदुमतीने एका सामर्थ्यशाली राजाच्या गळ्यात वरमाला घातली. त्याच वेळेला मंदोदरीच्या मनामध्ये तीव्र अशी कामभावना अचानक निर्माण झाली. त्या क्षणी तिची नजर एका राजावर गेली. तो एक खरा फसवा स्वभावाचा दुष्ट असा शत्रूंचा राजा होता. दैव दुर्विलास की मंदोदरीच्या मनात तोच भरला. आणि मग काय, तिने पित्याला सांगितलं, बाबा माझा सुद्धा विवाह लावून द्या. आज या समारंभामध्ये मद्रदेशीच्या राजाला पाहताच तो मला आवडलाय. राजाला आनंद झाला आणि मग राजाने तिच्या विवाहाची तयारी केली. रीतसर आमंत्रण दिल्या गेलं, मंडप घातल्या गेला, मंदोदरीचं कन्यादान झालं. पण घटना फार विचित्र घडली. ती घटना काय घडली, जगदंबेला महिषासुराने ती घटना कशी सांगितली आणि पुढे महिषासुराचा अंत कसा झाला, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.